Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
आपण जर पाहिलं तर काल रात्रीपासून जे आहे ते rabodi परिसरामधील अनधिकृत जे बांधकामं आहेत याच्यावर ठाणे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाची धडक अशी कारवाई जी आहे ती सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. काल रात्री देखील जे आहे ते उशिरापर्यंत ठाणे महानगरपालिकेची धडक अशी कारवाई जी आहे ती rabodi परिसरामध्ये सुरू होती. आणि आपण जर पाहिलं तर आज <clears throat> दुसरा दिवस आहे. आज देखील जे आहे ते ठाणे महानगरपालिकेचा अतिक्रमण विभाग जे आहे ते कुठेतरी ॲक्शन मोडवर आपल्याला आलेलं पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर rabodi परिसरातील ज्या ज्या ठिकाणी जे अनधिकृत बांधकाम आहे त्या ठिकाणी हातोडा मारण्याला जे आहे ते आता अतिक्रमण विभाग सज्ज झालेलं पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर ही संपूर्ण दृश्य जी आहेत ती आपण ठाणेच्या माध्यमातून लाईव्ह पाहतोय. आपण जर पाहिलं तर या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये देखील जे आहे ते आमदार संजय केळकर असतील, त्याचबरोबर आमदार निरंजन डावखरे असतील, यांनी देखील जे आहे ते अनधिकृत बांधकामाविरोधात जे आहे ते मुद्दा उपस्थित केला होता. आणि त्यानंतर कुठेतरी ठाणे महानगरपालिका जी आहे ती मोठ्या प्रमाणात ॲक्शन मोडमध्ये आलेली आपल्याला पाहायला मिळते. काल रात्री देखील जे आहे ते सर्व ठाणे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाचे सर्व अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये जे आहे ते कारवाईला सुरुवात झाली होती. आणि आज देखील जे आहे ते मोठ्या प्रमाणात महापालिकेचे सर्व कर्मचारी, अतिक्रमण विभागाचे सर्व कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी कारवाई करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि आपण या ठिकाणी जर पाहिलं तर पोलीस प्रशासन देखील जे आहे ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सज्ज झालेलं आपल्याला पाहायला मिळते. rabodi परिसरातील हा संपूर्ण रस्ता जो आहे तो या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे आणि हा या ठिकाणी कारवाई जी आहे ती सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण जर पाहिलं तर काल देखील जे आहे ते कौसा असेल, मुंब्रा असेल, या ठिकाणी देखील जे आहे ते ठाणे महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाची धडक अशी कारवाई जी आहे ती होताना आपल्याला पाहायला मिळाली. आणि आज जर आपण पाहिलं तर rabodi परिसरामध्ये जे जे अनधिकृत बांधकाम आहे याला कुठेतरी आळा बसावा याकरता जे आहे ते ठाणे महानगरपालिका अतिक्रमण विभाग जे आहे ते ॲक्शन मोडमध्ये आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. धडक अशी कारवाई जी आहे ती कालपासूनच या ठिकाणी सुरू झालेली आपल्याला पाहायला मिळते. महापालिकेच्या सर्वच अधिकारी कर्मचारी जे आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी जी आहे ती कारवाई होताना आपल्याला पाहायला मिळते. आणि ही संपूर्ण दृश्य जी आहेत ती आपण ठाणाच्या माध्यमातून जे आहे ते लाईव्ह पाहतोय. पण पुन्हा एकदा जर पाहिलं तर यंदाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जे आहे ते आमदार संजय केळकर असतील, आमदार निरंजन डावखरे असतील, यांनी अनधिकृत बांधकामाविरोधात जे आहे ते अनेक प्रश्न उपस्थित केले. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर ठाणे महानगरपालिकेचा अतिक्रमण विभाग जे आहे ते कुठेतरी ॲक्शन मोडमध्ये आलेलं आपल्याला पाहायला मिळते. काल रात्री उशिरापासूनच जे आहे ते ठाण्यातील विविध भागामध्ये जे आहे ते अनधिकृत बांधकामांवर कारवाई जी आहे ती सुरू झालेली आहे. आणि सध्या आपण ठाण्यातील rabodi परिसरातील ही संपूर्ण दृश्य पाहतोय. rabodi परिसरामध्ये जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे आहेत ते अनधिकृत बांधकामावर या ठिकाणी हातोडा पडताना आपल्याला पाहायला मिळतोय.
आपण जर पाहिलं तर rabodi परिसरातील हा मार्केटमधला परिसर आहे आणि हा पूर्ण परिसर जो आहे तो या ठिकाणी बंद करण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी कारवाईला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. पोलीस प्रशासन देखील जे आहे ते या ठिकाणी कालपासूनच तैनात करण्यात आलेलं आहे. महापालिकेचे अधिकारी कर्मचारी हे देखील जे आहेत ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कालपासूनच उपस्थित आपल्याला पाहायला मिळतात आणि यांच्या उपस्थितीमध्ये कुठेतरी जे आहे ते आता कारवाईला जी आहे धडक अशी सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.